नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख तेवीस हजार पाचशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख तेरा हजार सहाशे वीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पंचावन्न हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लजमध्ये रंगणार हाय व्होल्टेज सामने. नामदार मुश्रीफ यांचं वारं रोखायला जनता, जनसुराज्य, भाजपा आणि शिंदे सेना एकवटली. तुल्यबळ उमेदवारांमुळे होणार प्रत्येक प्रभागात अटीतटीच्या लढती. शक्ती प्रदर्शन करत अशोकांना प्रेमींनी दाखल केले अर्ज. नगराध्यक्ष पदासाठी अशोकांना इतर उमेदवारी निवड अत्यंत काटेकोरपणे झाल्याची व्यक्त केली भावना. कै श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबाला वर्गमित्राकडून जिव्हाळ्याची साथ. फर्निचर, रोख रक्कम आणि पंचवीस हजार रुपये थेट खात्यावर जमा. मित्राला मदत, मानवी संवेदनाची जपलेली जिवंत परंपरा. नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक अबू ताहिर ताकीलदार यांची माघार, पण पुन्हा फेरविचार. अर्ज भरल्यानंतर दुसऱ्याच दिवशी युटर्न. मंत्री मुश्रीफ आणि सतेज पाटील यांना विरोधी आघाडीचे साकडे. महागाव इथं शिवाजी महाराजांचा पूर्वीचाच पंचधातूचा पुतळा पुन्हा प्रतिष्ठापित. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या आदेशानंतर शिवप्रेमींमध्ये जल्लोष. शिवाजी तरुण मंडळाच्या मागणीला मिळाली दाद. मुख्याध्यापक शिपूरकर यांची बहुआयामी कलानिष्ठा. औपचारिक शिक्षणाविना रंगीत खडूंच्या साह्याने अप्रतिम फलक सजावट. सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी संदेशप्रधान आकर्षक फलकांची निर्मिती. मुलांच्या सर्वांगीण विकासात पालक, शिक्षक, शाळेची संयुक्त जबाबदारी. तोडकर अकॅडमीतील सहविचार सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. सरपंच प्रियंका यादव यांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना प्रेरणादायी. मतदार राजा जागा हो या पथनाट्याला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ग्रामीण बोली, विनोद आणि संदेशाचे प्रभावी मिश्रण. चंदगडमध्ये मतदान जनजागृतीत विद्यार्थ्यांची भक्कम भूमिका.